नमस्कार मंडळी, आपण आलो आहे संभाजी चौक सार्वजनिक गणेशोत्सव. यांनी तुंबाड मधील देखावा, तुंबाड या पिक्चर मधील देखावा असा सुंदर देखावा केला आहे. लोक घाबरतायत तरी सुद्धा हा देखावा बघण्यासाठी गर्दी करतायत. तुम्ही पाहू शकता, लोक गर्दी लाईन लावून हा देखावा बघण्यासाठी गर्दी करतायत. तरी तुम्ही एकदा या मंडळाला, या गणपतीला भेट द्यावी ही आपणास नम्र विनंती. आणि हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज मी आलो आहे सूर संभाजी सार्वजनिक उत्सव मंडळ, कुर्ला वेस्ट. तर आज इथे तुंबाडचं असं उत्कृष्ट डेकोरेशन पाहायला भेटते. सूर संभाजी गणेशोत्सवचा आपण देखावा आता पाहतोय. तर आपण आता डेकोरेशन बाहेर निघालेलो आहे. पाहू शकता, ही गुहा अशी भयानक अशी बनवलेली, अप्रतिम असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. पण ही भयानक अशी गुहा, ह्या गुहेतून चाललेलो आहे. ही गुहा, गुहेत शिरताना लोकांना भीती वाटते. पाहू शकता, ही गुहा एकदम सुंदर पद्धतीने केली की पोरांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि हा सुंदर असा देखावा लोकांसमोर उभा केला आहे. लोक घाबरतात तरी सुद्धा हा देखावा पाहायला येत आहेत. पाहू शकता, मुलं स्वतः जिवंत असा देखावा आहे. मुलं स्वतःनी मेहनत करून हा देखावा उभा केलेला आहे. हा देखाव्यात पाहू शकता, टप्प्याटप्प्यावरती त्यांनी असे भूत तयार केलेले आहेत. अचानक भूत येतात, पाहू शकता, लोक घाबरतात अचानक असे. सुंदर असा देखावा आणि देखाव्यानंतर बाप्पाचं दर्शन तुम्ही पाहू शकता. सुंदर असे बाप्पा.
आम्हाला खूप भारी वाटलं आणि पूर्ण गोष्ट बनवलेलं आहे. असं वाटत होतं पूर्ण रिअल बनवलेलं आहे. डेकोरेशन खरंच छान आहे.
तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं?
नाही, अगदी अतिउत्तम आहे, चांगलं आहे डेकोरेशन. आपला तुंबाडचा इथे अनुभव आपल्याला म्हणजे असं वाटतं की एकदम
चांगलं वाटलं आम्हाला.
भयावह सीन आहे आतमध्ये, पण चांगलं आहे, एंटरटेनमेंट आहे आणि थोडा स्केरी पण आहे. पण लहान लहान पोरांना थोडा भीती वाटेल, पण मोठ्यांना पण थोडा भीती वाटेल, पण चांगलं एंटरटेनमेंट आहे, व्यवस्थित बनवलेलं आहे. तुंबाडचा थीम जे याच्यावर चांगलं सूट पाडतो आणि 101% बेस्ट आहे आणि एंटरटेनमेंट आहे, चांगलं आहे.
गणपती बाप्पा!
त्यांना बघून मी बिलकुल नाही घाबरले.
छान होतं, एकदम छान होतं. छान होतं, आवडलं.
आवडलं मला.
नमस्कार, माझं नाव सर्वे सुनील चांदोरकर. मी संभाजी चौक सार्वजनिक उत्सव मंडळाचा एक मानस सदस्य. आपल्यासमोर यावर्षी मंडळाने केलेला जो तुंबाड चित्रपटाचा जो देखावा आहे, या निमित्ताबद्दल आपल्या सर्वांना थोडी माहिती देऊ इच्छितो. मंडळाने सालाबाद प्रमाणे यावर्षी एक विशेष देखावा आपल्या मुंबईकरांसाठी दाखवलेला आहे. गेल्या वर्षी आपण वातानुकूलित अमरनाथ यात्रेची सहल ही आपण सादर केली होती. यावर्षी आपण एक तुंबाड चित्रपटाचा देखावा हा सादर केलेला आहे. यामध्ये काही दिवसांपूर्वी तुंबाड चित्रपटाचे दिग्दर्शक राही अनिल बर्वे यांनी मंडळाला विशेष शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि हे सांगत असताना मला निश्चित आनंद होत आहे. युट्यूब चॅनलचे सुप्रसिद्धकार युट्यूब चॅनलचा रीलवाले बाबा यांच्या माध्यमातून कुर्ला विभाग असेल किंवा मुंबई विभागातील सर्व गणेश भक्तांना निमंत्रण देतोय की त्यांनी यावं आणि ह्या तुंबाड चित्रपटाचा देखावा बघावा आणि या गणेशाचं दर्शन घ्यावं. धन्यवाद.